हा पुरस्कार जातोय बंटी कांबळे यांना. Who said that money can't buy happiness? Hey Babnya, come to Konkan.
शुभ सकाळ मंडळी. आता मी बरोबर असा आमच्या Tilari धरणाच्या समोर या जुन्या पूलवरती जो रस्तो गेलो इकडे बेळगावमध्ये, कोल्हापूर बेळगाव, आणि हा आमचा Tilariचा धरण मातीचा. कधीतरी नक्की या पावसाळा दिला तर आमच्या Tilari धरणाक. नमस्कार मित्रांनो, मी समीर सावंत माझ्या mi dodamargkar YouTube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा थेट Tilariमधून स्वागत करतोय. तर मित्रांनो, खूप दिवसांनी ह्यासाठी निघलंय सकाळचं म्हट तर बघूया आता जाताना जरा बाजारात थांबाया. निघती निघती दुकाना लागतली. सकाळचे वाजले आहेत बरोबर सात वाजून पाच मिनटं झाली. बाकी भारी वाटता सकाळचा फिरांग एकदम, म्हणजे जास्त थंडीही नाही हा, दव वगैरे पडलो तर Tilari धरणात परत एकदा जाव या. खूप दिवस आले. सुरुवातीचो आपलो दोन नंबरचा व्हिडिओ होतो Tilari धरणात, त्यानंतर आपण भरपूर सारे व्लॉग बनवले शंभरच्या आसपास. नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला जाऊया भेडशीवरती. आणि मित्रांनो, येता आता कदंबा, गोवा कदंबा सव्वा सातची जी जरबांबरा सव्वा सात वाजता येता, हॉर्न मारता. ही बघा मित्रांनो, ही गेली आमची गोवा कदंबा. शाबास, एकापेक्षा एक. ही पहिली आमका ना हयसरच रेशन, आणि आता तिकडे पुनर्वसन झाल्याबरोबर जरा बदलला. इकडे मराठी शाळा पण आहे Tilariची. आणि मित्रांनो, ही असा Tilari मेन काॅलनी. तर हयसर सुद्धा बऱ्याच जणांच्या आठवणी असतले, जे पहिली Tilari धरण बांधताना इकडे कामानिमित्त होते किंवा मग त्यांची फॅमिली इकडे होती. आता ते खूप मोठे झाले असतील, मोठे म्हणजे वयान मोठे झाले असतील. तर ही असा Tilariची कॉलनी. हयसर होती पहिली बँक ऑफ इंडिया, ती आता गेली तिकडे शेटवेवाडीमध्ये. भारी वाटता बघा, एकदम थंडगार. आणि ह्या असा Tilariचा सगळ्यात मोठा पूल पूर्वी याच्या खालच्या बाजून होता, ह्या बाजून आता मोठा बांधले, म्हणजे आमचं धरण झाल्यानंतरची गोष्ट आहे. ह्या पूल बांधल्यावरती आता साधारण वीस पंचवीस वर्ष झाली.
आणि मित्रांनो कधी कधी तुम्ही बघतात ना पावसाळ्यात संपूर्ण इकडे गावांत म्हणजे परमे पूल वगैरे बुडतात, तर ह्याच नदीचं पाणी मित्रांनो म्हणजे Tilari धरणाचं पाणी या कालव्याक सोडून म्हणजे हो आता न नदीच झाली ही मोठी आणि मेन नदी त्या बाजूक असा तिकडसून आणि पूर्ण ह्या भरलेला असता पाणी हयपर्यंत लागता वरतीपर्यंत. चला जाऊया. एस टी येता वाटतं, शूट घेत आहे. हा लालपरी येता, लालपरी मस्तपैकी शूट चालू झालेलं आहे. मित्रांनो अजून काही दुकाना लागाकच नाही हो, कोणच योग ना, कोण म्हणजे कोणच योग ना. तुम्ही बघू शकता इतक्या लवकर तर बाजार उघडणार ना. तर मित्रांनो हे असं तिकडे दामोदर मंदिर आणि बाजूकच असा गणपतीचं मंदिर. आता जास्त काय तुमच्यावर बोलणे ना, कारण फ्रेश जायचा. तर मित्रांनो जरासं विमानतळावर थांबलेलं आहे. रायगडला जेव्हा जाग येते ते माझ्याकडे काही शॉर्ट्स होते ऐतिहासिक नाटकाचे. आता पोचले घराकडे आणि आज पावसाचं पूर्ण वातावरण असा आणि काल संध्याकाळी वाळी पण उठलेली बहुतेक, लागात पण पाऊस बारीक बारीक का जायना. बरसात में ऐसा लगता है. मस्तपैकी सूर्यदेवांचा आगमन झाला आणि आपण आता पोचलो बरोबर घराकडे. आणि असं आमचे काजी.